मी नेहमी जनतेसोबत आहे आणि जनताही माझ्या पाठीशी आहे. कोण कामाचा आणि कोण बिनकामाचा माणूस आहे हे Kolhapur ची सुज्ञ जनता ओळखू नये. त्यामुळे काम करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जनता विजयी करेल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. जे निष्क्रिय आहेत ते माझ्यावर खोटे आरोप करत आहेत, पण त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका असं आवाहन त्यांनी केलं. Kolhapur आतील सायबर चौक, दौलतनगर, राजारामपुरी, शाहू मिल कॉलनी परिसरातून काढण्यात आलेल्या प्रचार फेरीवेळी ते बोलत होते. या परिसरातून ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक मतदान देण्याची ग्वाही नगरसेवक विलास वासकर यांनी दिली. प्रचार फेरीमध्ये महिलांसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
लोकसभेची मतदान प्रक्रिया मंगळवारी होतीये. आज प्रचाराच्या अखेरच्या दिवशी काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारार्थ Kolhapur आतील विविध भागात प्रचारफेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. राजारामपुरी परिसरातील सायबर चौकात प्रचारफेरीचा शुभारंभ करण्यात आला. नगरसेवक विलास वासकर, माजी महापौर राजू शिंगाडे, डवरी समाजाचे अध्यक्ष दादा जगताप, काकासो पाटील, हेमंत बापू पाटील, संजय माने, नितीन भाऊ पाटील, भैया शेटके, रहीम सनदी, बबन मोकाशी, सोमनाथ घोडेराव, अल्लाबक्ष बंदीवाले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. फटाक्यांची आतषबाजी आणि ढोलताशांच्या गजरात प्रचार फेरीला सुरुवात झाली. पाथरवाट वसाहत, अष्टविनायक गल्ली, दौलतनगर, सत्यम गल्ली, तीन बत्ती चौक, अर्जुन गल्ली, राजारामपुरी चौदावी गल्ली, दत्त गल्ली, नवशा मारुती मंदिर, शाहूनगर या परिसरातून प्रचार फेरी काढण्यात आली. खासदार धनंजय महाडिक यांचा जयघोष करत महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं या प्रचार फेरीत सामील झाले होते. फेरी दरम्यान अनेक सुवासिनींनी खासदार धनंजय महाडिक यांचं औक्षण करून स्वागत केलं. शाहू मिल कॉलनीत तर फुलांच्या पायघड्या घालून रांगोळी काढण्यात आली होती. फुलांचा वर्षाव करून आणि रंगीबेरंगी फुगे हवेत सोडून खासदार महाडिक यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. सुमारे पंच्याऐंशी वर्षाच्या पार्वतीबाई वाईंगडे यांनी खासदार महाडिक यांना आशीर्वाद दिले. शाहू मिल कॉलनीमध्ये प्रचारफेरीची सांगता करण्यात आली. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी या परिसरातील नागरिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मी नेहमीच जनतेसोबत असून जनतेच्या पाठबळावर निवडणूक जिंकणार असा विश्वास खासदार महाडिक यांनी व्यक्त केला. प्रत्येक मतदार मनोमन आम्हा दोघा उमेदवारांची तुलना करतो, त्यावेळी कोण कामाचा आणि कोण बिनकामाचा हे त्यांच्या लक्षात येतं. तरीही जनतेच्या मनात विष कालवण्यासाठी विरोधकांकडून खोटे आणि विखारी आरोप होत आहेत, पण त्यांच्या अपप्रचाराला बळी पडू नका असं आवाहनही त्यांनी केलं. खासदार महाडिक यांना या परिसरातून ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक मतदान मिळेल अशी ग्वाही नगरसेवक विलास वासकर यांनी दिली. यावेळी नागेश जाधव, युवराज पाटील, धीरज मोरे, धनंजय पाटील, राजेंद्र मोरे, राहुल जोशी, अभिजित धनवडे, नामदेव नलवडे, रणनवरे सर, विष्णू पोवार, सुवर्णा पवार, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षा मुमताज बंदीवाले, कल्पना पाटील, पद्मावती पाटील, सुवर्णा घाटगे, प्रभावती जगदाळे, बेगम मुजावर, मुमताज बेग, शीतल रोकडे, गीता रोकडे, अर्चना मोठे, नम्रता पाटील, अरुणा पाथरूट, कलाबाई पाथरूट, सुमन पवार, सारिका पांढरे, मोनिका इंगळे, कमल सोनार, शुभांगी पांढरे, रेखा माने, अर्चना नाईक, शारदा माने, रेखा काकरे, अर्पिता पांढरे, संजना साठे, नेहा काकरे यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते.